नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकाच एकाच चौकोनपासून एक सुंदर अशी पर्स बघणार आहोत. तर ही तुम्हाला डेली यूज करण्यासाठी पण उपयोगी पडेल किंवा पासबुक वगैरे जे आपले बँकेचे कागद असते ते पण याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही. तर चला याचं तुम्हाला लांबी आणि रुंदी सांगते. तर बघा याची लांबी आणि रुंदी सेम आहे, नऊ बाय नऊचा आहे. तर बघा या प्रकारे मी ब्लाऊज पीसाचं कापड घेतलेलं आहे आणि याला अस्तर पण जोडून घेतलेलं आहे. हे बघा या पद्धतीने. तर इथं कमी पडलं तर म्हणून मी जॉईंट देऊन घेतलेलं आहे. तर असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे अस्तर आणि ब्लाऊज पीसाचं कापड. तर हे स तुमच्याकडे ब्लाऊज पीसाचं कापड नसलं तर तुम्ही दुसरं पण कापड यूज करू शकता. आणि इथं घेतलेलं आहे दोन चेन आणि रनर घेतलेलं आहे. हे स्टेशनरी दुकानामध्ये भेटून जाते. तर बघा या पद्धतीने आपण जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथून एका साईडने आपल्याला दोन इंच असं मार्किंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्ही दीड इंच पण करू शकता. तर बघा असं, आणि आपल्याला आता हे सरळ लाईन मारून घ्यायची आहे दोन इंचापासून अशी सरळ, आणि हे कट करून घ्यायचं आहे कारण हे सेम सारखं चौकोन आहे. तुम्ही कोणत्या इकडून पण कापू शकता किंवा इकडून पण कापू शकता. तर बघा आता आपल्याला ही चेन अशी उलटी ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर बघा अशी उलटी ठेवून आपण आता अशी टीप देऊन घेऊया आणि त्याला द्या टीप देऊन घेतल्याच्या नंतर त्याच्यावरतीच अशी त्याला अशी दाब टीप देऊन घेऊया या पद्धतीने अशी. तर बघा टीप मारून घेतलेली आहे आणि त्याच्यावर अशी दाब टीप देऊन घेतलेली आहे या पद्धतीने आपल्याला अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे. हे बघा अशी. तर आता आपण आपण ते दोन इंचाचं वरचं पार्ट कापून घेतलेलं होतं त्याच्यावरती पण असंच उलटं ठेवून टीप मारून घ्यायची आहे आणि अशी दाब टीप देऊन देऊन घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर चला याला टीप देऊन घेऊया दोन, एक एक अशी टीप देऊन घ्यायची आहे आणि एक अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि आपल्याला ही चेन उलटी ठेवून घ्यायची आहे अशी या पद्धतीने. तिकडून केलं तर सेम तसंच उलटं ठेवून आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा अशी पद्धतीने, हे बघा अशी. तर आता आपण जोडून घेऊया ही चेन आणि कापडाला. तर बघा मी इकडून पण दाब टीप देऊन घेतलेली आहे आणि या साईडने पण दाब टीप देऊन घेतलेली आहे या पद्धतीने. बघा आपलं रनर पॅक झालेलं आहे, चेन आणि रनर पॅक होत झालेला आहे या पद्धतीने दोन्ही साईडनी. तर बघा चेन आपली पॅक झाल्याच्या नंतर आपल्याला आतून एक अजून एक अस्तर लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा मी या अस्तरला जॉईंट देऊन घेतलेला आहे. तर आता आपण याला असं पॅक करून घेऊया चारी बाजूकून. या पद्धतीने चारी बाजूकून आपल्याला आता हे पॅक करून घ्यायचं आहे.
तर बघा चारी बाजूकडून पॅक झालेला आहे अस्तर. तर बघा या पद्धतीने तर आपल्याला इथं एक हे पॉकेट तयार होणार आहे. तर बघा आता दुसरी चेन घ्यायची आहे आपल्याला आणि आता ही पण अशी उलटी ठेवून आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अशी जोडून झाल्यावरती आपल्याला याला दाब टीप देऊन घ्यायची आहे इथं अशी. तर बघा अशी आपल्याला दाब ठेवून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ही चेन परत इकडं अशी पॅक करून घ्यायची आहे. हे बघा अशी. तर आता आपण याला अशी टीप मारून घेऊया. तर बघा चेन लावून घेतलेली आहे आणि दाब टीप पण देऊन घेतलेली आहे. हे बघा या पद्धतीने. तर आता आपल्याला थोडीशी अशी टीप मारून घेऊया आपण इथं. या पद्धतीने आपण अशी छोटी छोटी अशी टीप मारून घेऊया एका साईडने. एकदम कडाला टीप मारायची आपल्याला. बघा या पद्धतीने अशी दोन्ही साईडने आपल्याला एकदम कडाकडाला टीप मारून घ्यायची आहे. आणि धागे वगैरे असे कट करून घ्यायचे आहे. आता आपण ही उलटी करून घेऊया. तर बघा उलटी करून घेतलेली आहे. तर आपण इथं याला एक बेल्ट बनवूया छोटासा. तर बघा मी अस्तर आणि ब्लाऊज पीसाचं कापड जॉईंट करून घेतलेलं आहे. तर बघा असं आपल्याला इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच मुडपून घ्यायचं आहे आणि असं आपल्याला बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने.
तर बघा हा बेल्ट तयार झाल्याच्या नंतर आपल्याला तो असा इथं ठेवून घ्यायचा आहे मधून. आता जी आपण टीप मारणार आहोत तिथं हे इथं आपल्याला जी ही जॉईंट आहे या जॉईंटचे असे दोन्ही लेवलला ठेवून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने इथं. आणि ही चेन थोडीशी पुढं ओढून घेऊया आपण. हे बघा असं. आणि दोन्ही साईडने आता अर्धा अर्धा इंच आपण टीप मारून घेऊया या पद्धतीने अशी. तर दोन दोन टिपा देऊन घेऊया आपण दोन्ही साईडनी. तर बघा दोन्ही कोण टिपा मारून घेतलेला आहे. तर आता आपण ही सरळ करून घेऊया. तर बघा आतली बाजू आपल्याला धागे वगैरे अजिबात दिसणार नाही आता. तर आता ही सरळ करून घेऊ. तर बघा सोयीची करून घेतलेली आहे. तर बघा आपल्याला टू पॉकेट तयार झालेले आहे. बघा इथं एक आणि हे एक पॉकेट तयार झालेलं आहे आपलं, हे बघू शकता तुम्ही. आणि भरपूर असं पेस आहे आणि आतून एकदम मस्त फिनिशिंग आलेली आहे त्याला. तर बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असा आपला पाऊच तयार झालेला आहे. तर बघा तुम्ही याच्यामध्ये इथं ए टी एम वगैरे किंवा कार्ड वगैरे आधार कार्ड पण ठेवू शकता या पद्धतीने. आणि इथं आपल्याला पुस्तकं वगैरे बँकेचं किंवा पुस्तक बँकेचं पुस्तक पण राहू शकतं इथं. तर बघा या पद्धतीने. तर बघा एकदम सुंदर असा आपला पाऊच तयार झालेला आहे. याच्यामध्ये इकडे तिकडे पडण्यापेक्षा याच्यामध्ये मस्त सेफमध्ये राहू शकतं. तर तुम्हाला आजच्या पाऊचची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा घरच्या घरी. एकदम सुंदर असा पाऊच तयार होतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.